नमस्कार, मी तृप्ती पालकर. आपण पाहता NDTV Marathi. संध्याकाळच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात हेडलाईन्सने. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. भारतासमोर जिंकण्यासाठी दोनशे बावन्न धावांचं आव्हान देण्यात आलेलं आहे. भारतीय फिरकीपटूंच्या जादूमुळे न्यूझीलंडचे फलंदाज दोनशे एकावन्न धावांमध्ये गार झाल्याचं पाहायला मिळालंय. कुलदीप, वरुण जडेजानं प्रत्येकी दोन दोन विकेट्स घेतल्यात, तर न्यूझीलंडच्या डॅरिल मिशेलनं अर्धशतकी खेळी केलेली आहे. ब्रेसवेलचीही त्रेपन्न धावांची त्याने खेळी केलेली आहे. त्यामुळे टीम इंडियाच्या फिरकी माऱ्यापुढे न्यूझीलंडचा टिकाव लागलेला नाहीये. प्रथमेश माझे सहकारी या संदर्भातली आपल्याला माहिती देत आहेत. प्रथमेश, मॅचकडे सगळ्यांचंच खरं तर लक्ष लागलेलं होतं, कारण चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये बऱ्याच वर्षांनंतर भारत आणि न्यूझीलंड आमने सामने आलेले आहेत आणि भारताकडे आता कदाचित न्यूझीलंडला नमवण्याची संधी आहे असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच आपण फार वर्षांपासून एक टर्म ऐकत आलोय क्रिकेट म्हणजे की ती म्हणजे धावसंख्येला वेसण घातले आणि अक्षरशः त्या टर्म साजेशी अशी कामगिरी आज भारतीय स्पिनर्सनी केली.
तुम्ही मला सांगायला नको की हेडलाईन्स जाणार नाहीये डायरेक्ट.
आपण जर जर आपण स्पिनर्सच्या कामगिरीकडे बघितलं तर वरुण चक्रवर्ती दोन विकेट, कुलदीप यादव दोन विकेट, रवींद्र जाडेजा एक विकेट, म्हणजे सहा पैकी पाच विकेट या भारतीय स्पिनर्सनी घेतलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मोहम्मद शमी आणि हार्दिक पांड्या या दोन महत्वाच्या बॉलर्सनी सुरुवात करताना तितकीशी चांगली सुरुवात केली नाही, त्यांना मार बसला. ही ओळखल्यानंतर योग्य वेळेस बॉलिंगमध्ये चेंज करून स्पिनर्सना अटॅकवरती आणणं आणि न्यूझीलंडच्या बॅट्समनवर प्रेशर आणणं ही खूप चांगली गोष्ट रोहित शर्माने पहिल्या इनिंगमध्ये करून दाखवली आणि न्यूझीलंडचे सगळे बॅट्समन या चालीमध्ये फसले भारतीय संघाच्या. आणि आता जो त्या या सगळ्या चांगल्या चालीचा परिणाम आपल्याला दिसतोय दोनशे एकावन्नला सात विकेट.
एकूणच प्रथमेश, आता जर पिचचा विचार केला तर ही पिच नेमकी क्रिकेटमध्ये बॅटिंगसाठी फायदेशीर आहे की बॉलिंगसाठी फायदेशीर आहे, जेणेकरून आता भारताला पुढे याचा कसा फायदा मिळणार आहे?
नक्कीच दुबईची पिच जी आहे ही जनरली स्पिनर्ससाठी फायदेशीर असते असं म्हटलं जातं आणि त्याचा प्रत्यय आपल्याला या पहिल्या इनिंगमध्ये दिसून आलेला आहे. त्याच्यासाठी सगळं क्रेडिट आपल्याला भारतीय बॉलर्सना द्यावंच लागेल. पण आता जेव्हा आपण न्यूझीलंडला दोनशे एकावन्न धावांपर्यंत रोखतो तेव्हा कम्पॅरेटिव्हली सोपं टार्गेट आपल्याला आहे. परंतु न्यूझीलंडच्या संघाचा कॅप्टन आहे मिचेल सँटनर, तो जो डावखुरा फिरकी गोलंदाज आहे, त्याच्याकडे सुद्धा बॉल वळवण्याची चांगली क्षमता आहे आणि दुबईचं जे सरफेस आहे जिकडनं हार्ड सरफेसवरनं बॉल बाउन्स करण्याची ताकद त्याच्याकडे आहे, त्यामुळे त्याला खेळताना भारतीय बॅट्समनना खूप काळजीपूर्ण बाळगावी लागेल. अनेकदा असं होतं की टार्गेट जरी दिसायला कमी असलं तरी अनेकदा फलंदाज फटकेबाजी करण्याच्या नादात आपली विकेट गमावतात. त्यामुळे असं न करून जर शांतपणे संयमाने खेळून आपल्याला हा सामना जिंकावा लागणार आहे. नक्कीच दुबईचं पिच हे स्पिनर्सना मदत करणारं असेल, त्यामुळे भारतीय संघासाठी सुद्धा आता या दोनशे बावन्न धावा करणं एका प्रकारे कसोटीचं आहे.
निश्चित. प्रथमेश, धन्यवाद सविस्तर चर्चेसाठी. आणि भारत आणि न्यूझीलंडमध्ये या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी जो सामना होतो त्यावरती दुबईमधल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण पाहूयात.
नमस्कार, मी संकेत आपटे थेट दुबई स्टेडियम इंटरनॅशनल स्टेडियमवरनं तुमच्याशी संवाद साधतोय. आता मॅच झालेली आहे, पहिली इनिंग संपलेली आहे आणि न्यूझीलंडचे टू फिफ्टी वन धावा झाल्या आहेत आणि आपल्याला टू फिफ्टी टू धावांचा सामना करायचा आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की तितके रन्स आपली टीम पूर्ण करेल. शैलेशजी, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
ऑब्व्हियसली इंडिया जिंकणार आहे आज. रोहित शर्माची पहिली I C C champions trophy आहे फायनलवर.
आणि तुम्ही बघू शकता, अर्चित इकडे पुणेरी पगडी घालून दुबईत आलेला आहे. अर्चित, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की इंडिया जिंकेल, कारण आपण लास्ट टाइम आपण टू फॉर्टी नाईन आपण मारले होते, पण यावेळेला.